माझ्या सर्व मित्रांनो, all is well everywhere. जीवन गाणे गा गातच राहावे. हे जीवन गाणे सगळ्यांचं चालू आहे. आरोग्य खातं खोऱ्यानं पैसा ओढतो आहे. तसंच मला वाटतं राजकारणामध्ये सुद्धा भरपूर पैसा कमवला जात आहे. तसंच जे बॉटम मोस्ट टॉप आहे सगळ्या सर्व्हिसेसचा double double triple triple income मिळवत आहे. साधं उदाहरण सांगतो, जर समजा एखादा रेग्युलर माणूस असेल आणि त्याच्या आणि त्याला पगार तर होतो, पण त्याची अपेक्षा वरकड इन्कमची, मग तो युक्त्या प्रयुक्त्या करून सगळं चालू असतो. दन सगळीकडं पैसा मिळवणं चालू आहे सगळ्यांचा. आता हे सगळं बेकायदेशीर कुठं ना कुठं फेडावं लागतं. म्हणून आपल्याकडे भरपूर वाईट गोष्टीसुद्धा दिसत आहेत, ज्या दिसायला नको. आणि जसे जसे ज्याचे कर्म तसे तसे फळं देतो रे ईश्वर. But all is well. Myself Ramdas Khandagale.